Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण उभे आहोत बांगरवाडी ग्रामपंचायतीसमोर. बांगरवाडी गाव म्हटलं तर कायम चर्चेत राहिलेलं गाव, मग ते वेगवेगळ्या कारणाने असेल, कारणं सांगायला लागत नाहीत. इथं आज एक वेगळं कारण आलो. आपण बांगरवाडी ग्रामपंचायतीच्या समोर उभे आहोत. एका महिलेवर अन्याय झाला आहे. ती महिला शेण म्हणून ती काम करते आणि तिला तिचा काहीतरी विनयभंग झाल्याची एक आळेफाटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली. आपण ती महिला इथे ग्रामपंचायतीच्या समोर बसलेली आहे, समजून घेऊ. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी मेघा विजय बांगर, राहणार बांगरवाडी.
हां हां
मी ग्रामपंचायत बांगरवाडी येथे 2 वर्ष झाले तशी डाटा ऑपरेटर म्हणजे संगणक परिचालक या पदावर काम करत आहे.
हां
क्लस्टर अभावी मी 3 गावांना काम करते.
हां
आमच्या गावची लोकसंख्या कमी असल्याअंतर्गत मी गुळुंचवाडी, पेमदरा आणि बांगरवाडी अशा 3 गावांमध्ये काम करते. ऑनलाईन डाटा एंट्रीचं मी काम करते.
हां
तर माझ्याकडे ह्या गावाला फक्त आठवड्यातले 2 वार असतात, सोमवार आणि शुक्रवार.
हां हां हां.
तर मला होणारा मानसिक त्रासामुळे इथे मी पाणीपुरवठा पदाची
नाही ताई, मला असं विचारायचं होतं, तुम्ही आळेफाटा पोलीस ठाण्यात एक तक्रार नोंदवलेली, ती काय काय घडलंय?
हो तर त्या आमची आहे ना मासिक मिटिंग झाली ग्रामपंचायतची सोमवारी दिनांक 24/2/2025 रोजी आमची मासिक सभा होती ग्रामपंचायतची.
हां हां हो हां
तर तिथे सदस्य उपस्थित झाले आणि सदस्यांबरोबर सरपंच मॅडमचा मुलगा मोहन बाळशीराम बांगर, ते कोणच नाहीयेत, त्यांची आई सरपंच आहे, पण त्यांच्या म्हणजे पूर्ण हँडल तेच करतात, त्यांचं पद ते हँडल करतात असं मी स्पष्ट बोले.
हां. म्हणजे ते सदस्य आहेत का ग्रामपंचायतीत? हां हां. म्हणजे ग्रामपंचायत
मी पाणी पुरवठा पदाची जी भरती दिली होती त्याच्यावर माझ्यावर अन्याय झाला महिला म्हणून.
हां
त्यांनी महिला मी केवळ फक्त महिला आहे म्हणून त्यांनी ते पद माझ्यासाठी नाकारलं.
हां. पाणी पुरवठा योजनेची जी काही भरती होत झाली का ग्रामपंचायतीची, तिची जाहिरात वगैरे आली होती?
हो हो हो, त्याची जाहिरात निघाली दैनिक प्रभातला 29 जुलै रोजी पेपरलाही बातमी आली ती.
हां हां, जाहिरात आली.
हो, जाहिरात आल्याच्या नंतर हो मी परीक्षा दिली, त्यात मी पासही झाले.
जाहिरात आल्याच्यानंतर तुम्ही परीक्षा वगैरे दिली.
100 मार्क गुणांची मला 58 मार्क होते.
तुम्हाला किती मार्क होते 100 पैकी? किती विद्यार्थी पास झाले?
ती आम्ही तीन जणांनी आम्ही अर्ज केला होता.
तिघ जण होते.
हो, तर त्यांनी जाहिरातीत अशी अट टाकली होती 45 मार्क्स पेक्षा जास्त ज्याला मार्क्स असतील त्याला तो पात्र धरला जाईल.
तिघ जण. हां हो
तर मला 58 होते, लक्ष्मण बायाजी बांगर यांना 52 होते आणि गणेश रामदास सावंत यांना 42 मार्क होते.
हां हां.
तर त्यांनी जाहिरातीत सांगितल्याप्रमाणे तो 42 45च्या पुढे ज्यांना मार्क आहेत ते पात्र होते, पण त्यांनी निवड करताना 42 मार्कांची निवड केली.
म्हणजे 42 ज्याला कमी मार्क आहेत त्याला नोकरी दिली.
हो, त्याला नोकरी दिली.
हां
आणि मग मी त्याची न्याय मिळण्याकामी वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली.
हां
तक्रार केल्याच्या नंतर तो राग त्यांनी मनात धरून मला सोमवारी विचारणा केली का तू का अर्ज केला. मग मी पण त्यांना उत्तर दिली का तुम्ही भरती का नियमबाह्य केली, तुम्हाला महिला नको होती ना तर तुम्ही जाहिरातीत पद टाकायला लागत होतं, महिलेसाठी हे पद नाही म्हणून.
हां, हो बरोबर आहे. हां
तर ते बोलले हे विचारणारी तू कोण आम्हाला, हे बॉडीने ठरवलंय.
हां हां
हो, बॉडीने ठरवलंय. आणि सदस्यांच्या फक्त 4 सदस्यांच्या सह्या आहेत त्याच्यावर, ज्यांना नियुक्ती दिली ते 4 सदस्य होते फक्त.
हां हां हां
सदस्य 2 सदस्य, एक उपसरपंच आणि एक सरपंच मॅडम, अशांनी त्यांना नियुक्ती दिलेली.
हां हां टेक्निशियन आहात.
हो,
तुमची नेमणूक कोणाच्या माध्यमातून केली जाते?
आमची नेमणूक ना आपले सरकार सेवा अंतर्गत प्रकल्प आहे आपला, त्या प्रकल्पांतर्गत एक कंपनी कार्यरत आहे, त्या कंपनी अंतर्गत आम्ही काम करतो इथं.
हां, म्हणजे कंपनीच्या माध्यमातून तुमचा ग्रामपंचायत काही संबंध येत नाही.
हो, कंत्राटी पद आहे, ग्रामपंचायतशी आमचा काही संबंध नाही.
मग तुम्हाला ग्रामपंचायतीने काढलं कसं?
मग मी त्यांना विचारणा केली ना, वरिष्ठ कार्यालयाकडे मी अर्ज केला, त्यांनी मला उत्तरं दिली अत्यंत म्हणजे अतिशय घाण भाषेत ते माझ्यासोबत बोलले, मला लाज वाटेल असे त्यांनी मला शिवीगाळ केली, हातवारे करून बोलले ते माझ्यासोबत.
हां,
आणि मग मी त्यांना उत्तर विचारलं ना का तुम्ही नियमबाह्य भरती का केली, तर त्या कारणास्तव त्यांनी मला काढून टाकलं. ग्रामपंचायत ॲक्च्युली काढू शकत नाही मी सदस्य, मला कोणालाच म्हणजे माझ्या पदाला.
म्हणजे तुमच्या विरोधात काही तक्रार असेल तर ती संबंधित एजन्सी जी असेल ती त्या एजन्सीकडे तक्रार करावी, एजन्सी ठरवेल तुम्हाला काय कामावर ठेवायचं नाही ठेवायचं, असं असेल ना?
हो, त्या संदर्भात. हो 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 हो, पण त्यांनी डायरेक्ट मला पत्र दिलेलं आहे कामावरून कमी कर, हो, कामावरून कमी करण्यात यावं.
काय वेगळे काय तुम्हाला पत्र दिलं डायरेक्ट, म्हणजे कायदेशीर याच्यातून नाही.
नाही.
या महिलेने विनयभंगाची तक्रार दिलेली आहे. वास्तविक या महिलेवर जो अन्याय झाला आहे, हिची नेमणूक करायचा अधिकार ग्रामपंचायतीला नाही आणि काढायचा अधिकारही ग्रामपंचायतीला नाही. असा असतानाही ग्रामपंचायत ह्या महिलेला मध्ये प्रवेश करू नये असं लेखी पत्र देते कसे, हा खरं तर आत्मशोधाचा किंवा संशोधनाचा विषय आहे.
मी ग्रामपंचायत सदस्य रत्नप्रभा किसन वाडेकर.
काय नाव आहे तुमचं? तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये काय घडले? इथं शिवीगाळ झाली असं त्या महिलेला जी वागणूक मिळाली
हा झाली ना, शिवीगाळ झाली. हा असं हातवारी करून बोलणी बिलणी झाली जरा आणि शिवीगाळ झाली. का शिवीगाळ बोलता येत नाही अशी शिवीगाळ झाली. शिवीगाळ पण चांगल्या आणि नाही.
त्या दिवशी नक्की काय घडलं इथं, काय घडलं?
तेच घडलं असं, आमची मासिक सभा चालू असताना मासिक सभा चालू पण नव्हती झाली आमची.
म्हणजे
ते त्याच्या आधीच विजय आपलं मेघा विजय बांगर यांना बोलवण्यात आलं, सगळ्या बोलवण्यात आलं इथं आणि सांगितलं तू का तक्रार केली होती अशी, तुला सांगितलं होतं ना तक्रार करू नको, तरी तू तक्रार केली तिथं. ती म्हटली मी काय तक्रार केली, मी माझं एवढंच म्हणणं आहे, मला जास्ती मार्क आहे म्हणून मी कामाला मी हा करणार मी काम, मी उमेदवार आहे ना, माझं मार्क पण चांगले होते, मला मी पेपर तापत होते, मला कामाला राहायचं इथं, मी का नाही करू शकत, मी करू शकते काम ते.
तर ते म्हणजे तू नाही करू शकत, तुला कोणी सांगितलंय, तू कामच करणार नाही तू, आणि तुझा काही संबंधच नाही, तू इथून जा बाहेर. मग ती बाहेर जाताना मग ती काहीतरी बोलली वाटतं, असं बोलली ती का मी काम करणार आहे इथं आणि माझं काय चुकीचं आहे, सगळी सगळी महिला काम मी हे का नाही करू शकत? ते म्हणजे नाही तू करू शकत. त्याच्यानंतर मग ते म्हटले काय मी असं छिन्नाला चाळा करायची मला अशी सवय नाहीये, हातवारे करून तिच्याशी पण असं बोलले, मी तिची बाजूनी अशी बोलली, तिच्या बाजूनी म्हटलं दादा हे बघा तुम्ही जोरजोरात बोलू नका, तुम्ही कार्यक्रमात नाही बोलत म्हटलं, ही मासिक मिटिंग आहे आपली म्हटलं, तुम्ही आज बोला, हा निर्णय आपण शांतपणाने निर्णय घेऊ, आपण शांत बोलू म्हटलं.
हां.
तू तर बोलूच नको, तुझा तर काही संबंध नाही बोलायचा, तू पैसे खाल्ले असतील म्हणून तू असं बोलते.
मासिक मीटिंगमध्ये मोहन बाळशीराम बांगर आले होते, ते ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत का?
हा नाही,
मग तुम्ही कसं काय ॲक्सेप्ट केलं त्यांना इथे बोलण्यासाठी?
ते आमच्या आधी येऊन बसले होते. ते भाऊसाहेबांना सांगितलं होतं आम्ही का बसवायचं नाही कोणाला, म्हणजे सदस्यांच्या इथं, ते आमच्या आधी येऊन बसले होते. आम्ही आल्याच्या नंतर आम्ही आलो तर ते आमच्या आधी तिथं बसलेलेच होते. ते सरपंचाचा मुलगा मोहन बाळशीराम बांगर बोललं, शिवाय दुसरी वेळ त्यांची बोलायची माझ्या बरोबर सुद्धा. त्यानं ते हो दुसऱ्यांदा बोलता येते माझ्यासोबत.
दुसऱ्यांदा असं घडलंय.
असं मी पहिल्यांदा पण असंच म्हटलं, दादा हे पहिल्यांदा नाही होत, आता हे दुसऱ्यांदा झाले म्हटलं, हे असं हे तुम्ही शांत का नाही बोलत म्हटलं, काही विषय घ्या तुम्ही पण बाजूला बसून घ्या ना, तुम्ही मासिक सभेमध्ये का बोलताय असं म्हटलं. जर शांतपणाने विचार करून आपण एकत्र बसतो, नंतर पुन्हा हा विषय घेऊ आपण, पण शांत पहिला बाजूला निर्णय घ्या तुम्ही, नंतर इथून बसून बोलू ना आपण. तसं नाही,
नाही मग आता त्या सरपंच नव्हत्या का त्या दिवशी?
त्या दिवशी बोलता काहीच बोलल्या नाही, त्या दिवशी काहीच नाही बोलले ते, फक्त माझे तुम्ही शांत राहा, तुम्ही शांत राहा एवढंच बोलायचे ते.
नाही नाही, कोणाला शांत करत होते ते?
त्या मोहन बाळशीराम बांगर त्यांना शांत करत होते.
त्यांना शांत करत होते.
मोहन बाळशीराम बांगर या आले का, हे असं झालं, मग त्यांच्या होला हो आम्ही द्यायचं, म्हणजे आम्हाला विचारपूस नाही करणार, फक्त होला हो द्यायचं नुसतं, हे असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे, आम्ही होच म्हणणार मग असं. मग आता काय काय गोष्टी आम्हाला पण थोड्या कळायला, आता या मुली मेघा विजय बांगर हे सगळं बरोबर असताना सुद्धा मग हे चुकीचा निर्णय होत होता इथं, या वेळेला मी तिची बाजू धरून बोलली, मग जिथं व्यवस्थित मला वाटलं तिथं मी बोलतेच.
आपल्यावर आळेफाटा पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल झाला आहे विनयभंगाचा. एका महिलेचा विनयभंग ग्रामपंचायत कार्यालयात केलाय असा तुमच्यावर आरोप आहे. बांगरवाडी ग्रामपंचायतमध्ये आपल्या मातोश्री सरपंच आहेत, परंतु सगळा कारभार तुम्हीच करताय असा एक आरोप आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
साहेब नमस्कार. प्रथमतः ज्या महिलेने माझ्यावरती आरोप केला आहे तिला मला असं विचारायचं की विनयभंग नक्की कशाला म्हणतात बा? माझ्या त्या सभागृहामध्ये माझी आई माझ्या शेजारी होती, अजून 3-4 ग्रामपंचायत सदस्य बसलेले होते आणि आमच्यावर जो पैसे खाल्ल्याचा आरोप केला, आता माझी आई शिकलेली नाही आहे, त्याच्यामुळं मी तिच्याबरोबर तिला सोडायला गेलतो आणि त्या कर्मचारीला मी विचारले का बाबा तू आमच्यावरती पैसे खाल्ल्याचा आरोप का केला, असा प्रश्न विचारलेला असेल, याला जर विनयभंग म्हणत असतील तर मी विनयभंग केला, याच्या पलीकडे मी काय सांगू?
नाही, तुम्ही कारभारात डावळाडावळ करताय असा आरोप आहे.
काही डावळाडवळ नाही, काही डावळाडवळ करत नाही. सरपंच, उपसरपंच, सदस्य सगळे आहेत आणि ग्रामसेवक आणि सरपंचाच्या सहीने सगळा कारभार चालतो.
सगळे होते.
पण आमची वाडी म्हणजे एवढी मोठी पण नाही आहे, 1200-1300 मतदानाची वाडी आहे, 7 सदस्य आणि 8वा सरपंच आहे. आणि ती जी महिला कर्मचारी आहे ती आमच्या ग्रामपंचायतीची कर्मचारी नसून ती जे संगणक परिचारिका आहे ही एक प्रायव्हेट कंपनीला BDO साहेबांनी किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून एखाद्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्या कॉन्ट्रॅक्टला ती कामगार आमच्यामध्ये आहे, ती काही ग्रामपंचायतची कर्मचारी नाही. तिने अर्ज केला होता आम्हाला.
ती ग्रामपंचायतची कर्मचारी नसताना आपण तिला ग्रामपंचायतच्या याच्यातून काढून टाकले, हे कसं करताय?
नाही नाही, ग्रामपंचायतीच्यातून नाहीत बा, ती परिचारिका म्हणून तुला कामावून आम्ही कमी करतोय. आम्ही BDOला पण कळवलं आणि तिला पण कळवलं.
नाही, पण तो तुम्हाला अधिकार आहे का कमी करायचा?
सरपंचाला अधिकार असणारच ना गावच्या हितासाठी,
नाही नाही, ते तसं नाही,
आमच्यावर आरोप केल्यामुळं.
तिला अधिकार आहे का आमच्या पैसे खाल्ल्याचा आरोप केला असं बा त्याचा?
तसं नाही. तिला नेमणूक करायचा अधिकार तुमचा आहे का? ती जर खाजगी
नाही ना, आमच्या नाही, आमच्या पंचायत कार्यालयामध्ये ती नको असं आम्ही सांगितलं BDO साहेबांना. तिला आम्ही कामावून कमी म्हणजे आमच्या पंचायत कार्यालयामध्ये ही महिला नको, ही आमच्या बॉडीवर आणि सरपंच उपसरपंचावर आरोप करते पैसे खाल्ल्याचा.
प्रशासनाने एका खाजगी कंपनीला प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी डाटा एंट्री ऑपरेटर, संगणक परिचालक म्हणून एक प्रत्येक गावामध्ये त्याची नियुक्ती केलेली आहे.
हो,
त्या नियुक्तीमध्ये त्या सरपंचाचा त्यात काही हस्तक्षेप नसतो किंवा त्याची नियुक्ती त्या संबंधित संस्थेकडून होते. तिला काढण्याचा किंवा ठेवण्याचा अधिकार तुम्हाला नाही, तरी पण तुम्ही तिला एक लेटर दिले, पत्र दिले का तुला आजपासून आम्ही कामावर
याच्या अगोदर पण आम्ही जी कंपनी होती ना त्यांना 2 लेटर दिले की ही महिला सांगितलेलं काम करत नाही, आम्हाला महिला बदलून द्या. 2 वेळा लेटर देऊन त्यांनी काही पाहिलं नाही. त्या महिलेला पण आम्ही सांगितलं तू योग्य प्रकारे काम कर, आम्हाला त्रास होईल असं काही वागू नको. तिला पण 2 लेटर दिलीत या अगोदर, पण कोणत्याही प्रकारची सुधारणा न झाल्यामुळे आणि आमच्यावर डायरेक्ट पैसे खाल्ल्याचा आरोप केल्यामुळे आम्ही सरपंचाच्या सहीने तिला लेटर देऊन कामावून कमी केलं.
58 मार्क होते असं त्यांच्या म्हणण्यातून आले.
नाही आहे ना तिला 58 मार्क.
मग तुम्ही 42 मार्काचा व्यक्ती कामावर कसा काय ठेवला बुवा?
अहो ही महिला असल्या कारणाने आणि आमचं बांगरवाडी गाव आहे एकदम, तर तुम्ही पाहताय सगळ्या गावामध्ये एकदम झाडी वस्ती आहे आणि जवळजवळ 50 ते 60 बिबटे आमच्या बांगरवाडी गावामध्ये रोज दिसतात संध्याकाळची. आणि ही महिला कर्मचारी असू द्या, महिला असल्यामुळे आता भारताची राष्ट्रपती महिला आहे, ही महिला असल्याचा आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, पण ही ते कामं देऊन त्या पदाला न्याय देऊ शकते का, हे आम्ही विषय गावापुढे मांडला ग्रामसभेमध्ये. तर ग्रामसभा काय बोलली का बा महिलेचं काम नाही आहे, उद्या आपल्या गावाला रात्री अपरात्री कुठं पाईपलाईन फुटली, कुठं लाईट गेली, कुठं फ्यूज गेला तर तो कर्मचारी करण्यासाठी पुरुष पाहिजे, म्हणून आम्ही गावाचं म्हणणं ऐकून पुरुष ठेवला. आमचं काय वैयक्तिक काही दोष त्यांच्याबरोबर दुश्मनी नाही आहे, महिला असली तर आम्हाला काही फरक पडत नाही, पण ह्या कारणामुळे आम्ही महिला न ठेवता पुरुष ठेवला फक्त, असा विषय झाला.
नाही, तुम्ही तिला पुरुष ठेवला, ती आणि तुम्ही तिला जाब विचारला म्हणून
तिने आमच्यावर आरोप केला, तुम्ही पैसे खाल्ले बीडीओ का जाऊन लेटर पाठवलं आम्हाला. मग तिला आम्ही मासिक सभेमध्ये सगळ्यांसमोर बोलावलं आणि विचारलं तू असं काय केलं, एवढंच विचारलं तर तिने माझ्यावर जाऊन तिथं गुन्हा दाखल केला याचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आली, माझ्या आईला तिचा नवरा आणि ती धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली, जीवे ठार मारण्याची धमकी दिली. ही मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली रीतसर, यांच्यावर अजून कारवाई झाली नाही. याचं काय? तुमच्या माध्यमातून मी पोलीस प्रशासनाला विचारतो, तुम्ही काय कारवाई केली त्यांच्यावर? माझ्यावर जसा विनयभंगाचा दावा दाखल केला, मी जामीन घ्यायला तयार आहे, पण त्यांच्यावर तुम्ही काय केलं बाबा? आणि याला विनयभंग म्हणतात का? बोललं म्हणजे मी ग्रामपंचायतच्या आमच्या मासिक सभेच्या मिटिंगमध्ये एखाद्या महिलेचा विनयभंग करू शकतो का?
बोलला नुसतं काय बोल दुसरं काय केलं. एवढी होती सगळी सदस्य होती सगळी.
सरपंच बाई माझ्या शेजारी होती, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला, याचा न्याय कोण देणार मला?
हा,
मग मी पुरुष असला म्हणजे माझा दोष झाला का?
तुमचे त्यांचे काही वैयक्तिक काही आकस वगैरे?
काहीच नाही, काहीच आकस नाही साहेब.
काहीच नाही आमचं त्यांचं.
याच्या सगळ्याच्या मागं आमच्या गावचा माजी सरपंच जालिंदर बांगरे एक नंबरचा नालायक माणूस. या महिलेला त्यांनीच फितावले आणि ती वाडेकर महिला, तिला बी आम्ही सदस्य म्हणून घेतले बिनविरोध, तिला पण फितावले. या दोन महिलेंनी माझ्या विरोधात सगळं कारस्थान चालवले. माझ्या आईला काही कागदोपत्री कळत नाही, त्याच्यामुळे आम्ही सगळं बघतो बा गावाच्या विकासासाठी.
हा,
माझी काही सही नाही कुठं, हिला वाचता येत नाही.
वाचा बिचा येत नाही ते.
तर याचा गैरफायदा घेऊन या तीन लोकांनी आमच्यावरती ना हे सगळं षडयंत्र तयार केलेलं आहे. माझा आरोप आहे तुमच्या माध्यमातून जाहीर.
ग्रामपंचायत सदस्य रत्नप्रभा वाडेकर यांचाही तुमचा आरोप आहे का तुम्ही सरपंचाला बाजूला ठेवून सरपंच पुत्र ग्रामपंचायतीचा कारभार पाहतात आणि त्यांची आरेरावी फार वाढलेली आहे, असं त्यांचा
तिला म्हणा तू बघ कारभार, तुला कळत असेल तर मग.
असा त्यांचा तुमच्यावरती आरोप.
हा, मग माझं तुमच्या माध्यमातून तिला सांगणे वाडेकर बाईला का तू सरपंच होईन, तू कारभार बघ, आम्ही राजीनामा देतो, आमची तयारी आहे.
हा, तूच बघ. तू तू.